मंडळी, रात्रीचे वाजले आहेत दहा आणि ते पाहू शकता थंडी वाढल्यामुळे जरा ओव्याची धुरी करत आहोत आणि मी आता झूम नाही करत आहे.
तर मंडळी, थंडी अचानक वाढल्यामुळे सगळ्यांना झाली आहे सर्दी. आणि इथे पाहू शकता मी करवंटी ठेवली आहे गॅसवरती आणि आता इथे भांडी पडले आहेत.
तर सगळ्यांना झाली आहे सर्दी, रात्रीचं जेवण झालं आहे, भांडी पडले आहेत पाहू शकता.
रात्रीचे वाजले आहेत साडे दहा आणि अशा प्रकारे ओव्याची धुरी घेतली तर जरा बरं वाटतं.
आणि इथे आता जराशी ओव्याची धुरी करून करवंटी जाळायला ठेवले, त्याच्या ठिणग्या उडत आहेत, त्यामुळे मी तिकडे जरा जात नाही, लांबूनच कॅमेरा घेत आहे.
पाहूया पुढचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आणि लांबूनच शूटिंग करत आहे कारण करवंटी जळत असताना त्याच्या ठिणग्या उडत असतात.
तर ओव्याची धुरी घ्यायचे, सगळेजण जाम झाले थोडे सर्दी. तर मंडळी चला जरा धुरी घेऊया.
तर पहा इथे स चांगला निखारा जळला आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे ओवा.
सर्दीने सगळेच बेजार झाले.
आणि असा ओव्याची धुरी घेतल्यानंतर रात्रीचंच हे करायचं, कारण रात्रीचं जरा ओव्याची धुरी घेतली तर बरं वाटतं.
तर ओवा आणलेला आहे आणि आता आम्ही घेतोय ओव्याची धुरी.
पहा.
पहा मस्तपैकी निकारे जळले आहेत आणि सगळीकडे पाहू शकता कसा धूर पसरलेला आहे. आणि आपण आता टाकूया. खरंच आम्हाला तर ह्यानेच फायदा होतो. आम्हाला जरा पण काय असं घरामध्ये सर्दीचं झालं, आ हा हा असे ओव्याची धुरी घ्यायची आणि सुंदर असं सगळीकडे जो धूर पसरतो ना, त्यांनी आपली चोंदलेली नाक, कान, पाय असं छान शेकून घ्यायचं. सुंदर. आणि ओव्याचा जो ठणका लागतो नाकामध्ये, वा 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 वा, हा हा हा. तर अशी थंडीमध्ये ओव्याची धुरी सगळ्या घरामध्ये पहा, तुम्ही पाहू शकता. आहा, सगळीकडे धूरच धूर. हे पण झोपायच्या टायमाला हे करायचं, कारण हा धूर मग घरामध्ये मस्त असा मुरतो ओव्याचा धूर आणि त्यामुळे बरं वाटतं जरा. तर कोण कोण असे ओव्याची धुरी घेता? आम्ही तर घेतो अजूनसुद्धा, म्हणजे माझा मुलगा लहान असल्यापासूनच आम्ही ओव्याची धुरी घेतो. तर अशा करवंट्या आणून ठेवतो आणि अशी एकदाच हा असं घरामध्ये कधी पण जास्त घरात सगळ्यांना सर्दी असेल तर असं ओव्याचा धूर करा पहा आणि तुम्हाला लगेच फरक जाणवेल. चला, शुभरात्री. <clears throat> तर मंडळी पाय बी शेकून घेऊया ओव्याच्या धुरामध्ये, खूप बरं वाटतं. करून पहा तुम्ही पण, तुमच्या घरात पण लहान मूल असेल तर नक्कीच मंडळी ओव्याची धुरी घरामध्ये करत जा. आणि लहान मुलं काय मोठ्या माणसांना पण उपयोगी पडते. तुम्ही करून पहा घरामध्ये रात्रीचं झोपायच्या टायमाला थोडंसं असं ओव्याची धुरी घ्यायची आणि छान असं शेकून घ्यायचं. ओव्याच्या धुरीने लहान मुलांना, मोठ्या माणसांना सगळ्यांनाच फायदा होतो. मंडळी धुरी घेतोय आम्ही. आहा, या धुरी घ्यायला, धुरी धुरी.
बरं वाटतं असं. आणि जर सर्दी बिर्दी झाली असेल तर लगेच आराम पण पडतो आपल्याला. मस्तपैकी धुरी घ्यायची अशी अंगाला.
Oh my god.
ते चिरंजीवाचा आज दुधाचा दात पडलेला आहे, पाहू शकता.
आणि इथे पाहू शकता चिरंजीवाचा दुधाचा दात पडलेला आहे. अचानक जेवता जेवता त्याचा दात पडला आणि तो दाखवत आहे.
बंद कर. जेवता जेवता दुधाचा दात पडलेला आहे आणि तो आता दात मी तुळशीमध्ये टाकणार आहे.
पहा आता नवीन दात येईल त्या ठिकाणी. आणि जो तो दात पडला तो मी इथे ठेवला आहे आणि सकाळी आता हा मी तुळशीमध्ये टाकणार आहे.
तो ठेवला आहे इकडे. तर हा दात पडलेला आहे आणि तो टाकायचा आहे आम्हाला तुळशीमध्ये.
तर आजचा दिवस असा होता.
तर संध्याकाळचं मस्त असं थोडंसं धूर घेत आहे आणि मी सर्वांचा देव्हारा पाहू शकता.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सगळ्यांनी नक्कीच ओव्याची धुरी घ्या. चला, श्री स्वामी समर्थ. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा.
आणि इथे मी उभी आहे, पाहू शकता चिमटा घेऊन, कारण मला आता धूर धुरी करायची आहे घरामध्ये.
इथे पहा चिमटा घेऊन मी उभी आहे आणि आता थोड्या वेळाने सगळं निखारे वगैरे जमा करून झोपायची तयारी.
चला तर मंडळी, कोणाकोणाच्या इकडे प्रचंड थंडी वाढली आहे नक्कीच कमेंट करून सांगा.
चला बाय, शुभरात्री.